नमस्कार, मी Kalyani Bhogle आणि मी जे थोडे छोटे छोटे लेख लिहिलेले आहेत ते मी रोज वाचून दाखवतीये किंवा सांगतीये. आपण चर्चा करतोय व्हिडिओत, वेगवेगळे व्हिडिओ मी क्रिएट करते. हा 9वा आहे, शेवटचा आहे. कदाचित ह्याच्यानंतर पॉज घेऊन अजून मी लिहीन, मला लिहायला सुचलं. आपण मागच्या वेळेस प्रतिभादेवीची आराधना करत होतो आणि तिने जर मला आशीर्वाद दिला तर कदाचित मला सुचलं तर मी लिहीन, कदाचित असेल माझ्या कुठे डोक्यात वरती <laughs> आलं तर तेव्हा आपण लिहूयात. पण हा 9वा लेख आहे, शेवटचा. तर आपण ह्याच्यात असं चर्चा करणार होतो की हे प्रतिभादेवीला अडथळे काय आहेत भाई, की आराधना करण्यासाठी आपण काय काय बघितलं आतापर्यंत, सगळी तीच चर्चा करत होतो कदाचित आपण, पण अडथळे काय आहेत? तर सगळ्यात पहिल्यांदा गोष्ट मला अडथळा वाटतो भीती. जेव्हा तुम्हाला भीती वाटते की एखादी गोष्ट सुचली आहे पण ती भीतीने की लोक काय म्हणतील, लोक क्या कहेंगे, किंवा मला ह्याच्यातनं पैसा मिळणार नाही, किंवा माझ्या ह्याच्यातनं मटेरियल वाया जाईल, किंवा भीतीच, किंवा माझं रेप्युटेशन खराब होईल, अशी भीती जेव्हा वाटते तेव्हा ती रुसते, तेव्हा ती तुमच्यावर रुसते. कारण तिने तुम्हाला सांगितलं हे कर बाबा आणि तुम्ही ऐकत नाही. तुम्ही काय करता, घाबरता, तुम्ही पळून जाता आणि त्याच्यामुळे ती रुसते. दुसरं काय आहे, भीती तर आहे सगळ्यात मोठी भीती गोष्ट. तर आता बरेच जण खूप आर्टिस्ट सांगतात ना, कागद पेंटिंगमध्ये तर सांगतात, स्टुडंटना सांगत असतात कागद भरपूर वाया घालवा, वाया घालवा म्हणजे ती भीती सोडून द्या तर ती तुम्हाला प्रसन्न होईल. स्किल तर तुमचं तयार होईलच, पण ती creativity पण तुम्हाला मिळेल. तर भीती घालवणं म्हणजे भीती नसणं. दुसरी गोष्ट ईर्ष्या. म्हणजे आपण जे बऱ्याच कलाकारांच्या बाबतीत तर एक इन्सिक्युरिटी शब्द आपण वापरतो हल्ली, किंवा एनव्ही, ह्या ज्या गोष्टी आहेत. आता ह्या गोष्टी तर आपल्या आहेच आहेत, पण जेव्हा ह्या गोष्टी कुठेतरी मूळ धरतात, म्हणजे आपल्याकडे, म्हणजे आमच्या कलाकारांमध्ये, किंवा मी असं ऐकलंय कॉलेजमध्ये असल्यापासून ऐकलंय किंवा आहे अजूनही, हां त्याचं झाला बरं का शो, भारी शो आहे. आता हे सार्कास्टिकली असतं किंवा भारी कोट अनकोट, हा तो काय धडाधड काम मारतो आणि लावतो. तर हे काय आहे, हे जेव्हा तुम्ही बोलत असता किंवा हे जेव्हा आपण बोलतो तेव्हा ती इन्सिक्युरिटी आहे, आपल्याला कुठेतरी मनात काहीतरी आहे किंवा हा त्याचे 4-5 शो झाले किंवा त्याला हे अवॉर्ड मिळालं, हा त्याचे कनेक्शन भरपूर आहेत म्हणून त्याला ते अवॉर्ड मिळालं किंवा त्याचं ते चित्र लागलं गेलं, असं जेव्हा काहीतरी आपण बोलत असतो तर मला स्वतःला पर्सनली असं वाटतं की हे जर आपण कमी केलं किंवा हे जर आपल्याला वाटलं नाही ना तर कदाचित आपण ती पण एक प्रकारची भीतीच आहे, पण एक त्याच्यातली ईर्ष्या पण आहे, जेलसी आहे. तर ती जर आपण नाही धरली तर मला वाटतं ही creativity आपल्याला प्रसन्न होऊ शकेल. कारण प्रत्येकाची प्रतिभा ही वेगळी आहे, प्रत्येकाला प्रसन्न होणारी प्रतिभा ही वेगळी आहे. आणि मी म्हणलं तसं आपण कोणी नाही आहोत, we are just vessels. आपल्याला ती मिळणारे वर्ण ती कॅप्चर करून आपल्याला ती प्रोड्यूस करायची. माझ्या बाबतीत तो खूप झालाय. मी बरेच वेळा आळशीपणा करून मला आलेल्या आयडिया मी एक्झिक्यूट केल्या नाहीत आणि मला बाकीचे आर्टिस्ट ते करताना दिसतात समोर, आणि मग कदाचित वाटतं हां आपली झाली आता आयडिया करून. तर पण म्हणजे काय, तर सगळेजण एकाच ह्याच्यात आहोत आपण. आपण किती त्याला सातत्याने आपण आत्तापर्यंत ज्या सगळ्या चर्चा केल्या त्या किती प्रामाणिकपणे आपण त्या सगळ्या गोष्टी करतोय. मला वाटतं त्याच्यावर आपल्याला सक्सेस मिळेल किंवा नाही मिळणार हे खूपच मला वाटतं फिलॉसॉफिकल किंवा हे झालं. पण मला असं वाटतं की त्या प्रतिभादेवीला हे आवडत नसावं आणि हे खूप अवघड आहे खरं आत्ताच्या ह्याच्यात, पण ते आपण जर प्रयत्न केला तर कदाचित ते होऊ शकेल. आणि मग त्याच्यामुळे आता कलाकारांची कम्युनिटी नाही आहे असं म्हणतो की एकत्र नाही आहेत, वेगवेगळे गट आहेत, तर ते कदाचित गट पण पडणार नाहीत असं वाटतं. आता हे कट करायचं का हा व्हिडिओ ठेवायचा तसाच व्हिडिओ ठेवायचा हे मला माहीत नाही, पण मी बहुतेक ठेवीनच <laughs> कारण हे प्रतिभा देवीला आवडणार नाही जर मी का केलं तर. मला वाटतं हा शेवटचा लेख झालेला आहे आणि ह्याच्या पुढे जर मला सुचलं तर पुढचे लेख मी करीन रेकॉर्ड, लिहीन किंवा लिहूनच टाकेन. लिहून सोशल मीडियावर मी टाकत असते, तसं टाकेन. नमस्कार.